आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर जोंधळे सर, विचारमंचावरती माणिक सोनवणे, सचिन बगाडे, धम्मा संगिनी, रमा गोरख, प्रकाश पवार, संजय दाभाडे सर, संजय कांबळे सर ज्यांनी हे चर्चासत्र आयोजित केले आणि उपस्थित बंधू भगिनींनो, फार थोडक्यामध्ये मी मांडणी करणार आहे, कारण की बरेचसे वक्ते इथे बोलणार आहेत. आणखीन ह्या सगळ्या मांडणीचा जो एक सगळा महत्त्वपूर्ण भाग आहे की सुप्रीम कोर्टाने स्टेट ऑफ पंजाब विरुद्ध देवेंद्र सिंग ह्या खटल्यामध्ये जो निवाडा दिला आहे तो निवाडा काय म्हणतो आणि मग त्याच्यानंतर समाजामध्ये जे पडसाद उमटलेत, जे राजकारण झाले त्याच्याबद्दल पुढे चर्चा होणार आहे. मुळात हा निवाडा आहे की अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये वर्गीकरण करता येऊ शकतं. पहिला प्रश्न आहे की अनुसूचित जाती म्हणजे कोण? आपण कोणाला अनुसूचित जाती म्हणायचं? तर भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 361 त्याच्यामध्ये उपकलम 24मध्ये अनुसूचित जातीची व्याख्या आहे आणि 25मध्ये अनुसूचित जमाती शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबची व्याख्या आहे. शेड्यूल कास्टची व्याख्या साधी सोपी अशी आहे की schedule caste means such caste, race or tribe or part of any group within such caste, race or tribe as are deemed under Article 431 of the Constitution. म्हणजे 341मध्ये ज्या जाती, ज्या जमाती, कास्ट, रेस, ट्राईब्स ह्यांचा उल्लेख आहे ते अनुसूचित जाती आणि तसंच 342मध्ये अनुसूचित जमाती आहे. आता 341ची जर का आपण व्याख्या बघितली तर ती साधी अशी म्हणते की राष्ट्रपती जे आहेत हे अनुसूचित जातीची एक अनुसूची ही घोषित करतील. म्हणजे त्यांचं म्हणणं 341 असं म्हणतं की the president may with respect to state and union territory where the state after consultation of the governor by public notification specify the caste, race, tribe or part or any group of the caste, race, tribe which shall for the purpose of this constitution deemed to be scheduled caste for that state. म्हणजे साधी व्याख्या अशी आहे की राष्ट्रपती गव्हर्नर ह्यांच्या सल्लामसलत करून किंवा त्यांच्या रिकमेंडेशनवरती त्या राज्यामधल्या अनुसूचित जातींची एक लिस्ट, एक फेरिस्त पब्लिश करतील. तशी 1950पासून आपल्याकडे शेड्यूल कास्ट ऑर्डर आणि शेड्यूल ट्राईब ऑर्डर हे राष्ट्रपती पब्लिश करतात. संजयनी जो उल्लेख केला की त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर का शेड्यूल ट्राईब्स ऑर्डरमध्ये ज्या जाती आहेत त्या 59 जातींचा उल्लेख आहे जे SCमध्ये आहेत. आता ह्याच जाती तुम्हाला उत्तर प्रदेशमध्ये भेटतील का नाही, आंध्रामध्ये भेटतील का नाही, प्रत्येक जागी वेगळ्या आहेत, बरोबर. आता ही झाली एक व्याख्या अनुसूचित जातीची, परंतु ही व्याख्या कुठेही तुम्हाला स्पष्ट करत नाही की ह्या जाती ह्या लिस्टमध्ये येण्यासाठीचा काय क्रायटेरिया आहे, का घेतलं तुम्ही त्यांना तसं. तर थोडा इतिहासात जावं लागतं. इतिहासात ह्याच्यात जावं लागतं की तो थोडा राजकीय इतिहास आहे आणि थोडा सामाजिक इतिहास आहे. की ज्यावेळेस ही मागणी चालली होती की इंग्रजांनी सांगितलं की आम्ही आहे ना भारतीय लोकांना प्रतिनिधित्व देऊ. तर मग पहिल्यांदा सांगितलं की भारतीय म्हणजे इथे हिंदू आणि मुसलमान आहेत, मग तुम्ही कसं करणार आहात? ते म्हणाले ठीक आहे, तुमच्या लोकसंख्येप्रमाणे देऊ. म्हणजे छान, लोकसंख्येप्रमाणे. मग नंतर आगा खानांनी असं सांगितलं की हिंदू जे सांगतात ना की आमची लोकसंख्या एवढी आहे, ती एकदम आहे ना फ्रॉड आहे. त्याचा प्रॉब्लेम असा आहे की ह्यांच्याकडे जे हिंदू म्हणून सांगतात ह्याच्यामध्ये बरेचसे लोक आहेत त्यांना हे हिंदू मानत नाहीत, हिंदू लोक ह्यांना मानत नाहीत, ह्यांच्या सगळ्या प्रथा बिथा सगळ्या वेगळ्या आहेत. म्हणजे असं कोण आहे? तर मग त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये अस्पृश्य लोक आहेत, ह्याच्यामध्ये जंगलामध्ये राहणारे लोक आहेत की ह्यांचे हे हिंदू नाही आहेत, आणि मग ह्यांची संख्या वेगळी केली पाहिजे, नाहीतर मुसलमान आणि हिंदू ह्यांची जी आहे ना ह्यांचा पर्सेंटेज निघत नाही बरोबर. मग पहिल्यांदा असं झालं की डिप्रेस क्लासची व्याख्या करायला पाहिजे. 1916ला पहिल्यांदा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये सांगितले की जे क्रिमिनल ट्राईब्स आहेत ते पण डिप्रेस क्लास आहेत. साऊथ बोरो कमिटीने पहिल्यांदा सांगितलं की ज्यांच्यासोबत अस्पृश्यता पाळली जाते ते डिप्रेस क्लास आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथ बोरो कमिटीला जी साक्ष दिली त्या साक्षीमध्ये एक महत्त्वपूर्ण मुद्दा सांगितला होता की आम्ही हिंदू नाही आहोत. त्याच्यामध्ये सांगितलं की ब्राह्मण आमच्या घरी पौरोहित्य करत नाही, ह्यांचे देवदेवता आमचे नाही आहेत. आणि बाबासाहेबांनी अनेक पॅरामीटर सांगितले की म्हणून आम्ही हिंदू नाही आहोत, आणि जर का आम्ही हिंदू नसेल तर आमचं वेगळं राजकीय प्रतिनिधित्व असलं पाहिजे. ही भूमिका बाबासाहेबांची जी होती की आमचं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन, कारण की तुम्ही आम्हाला हिंदू ह्याच्यामध्ये, तीच भूमिका बाबासाहेबांची गोलमेज परिषदेमध्ये आहे, तीच भूमिका बाबासाहेबांची गांधींसोबतची आहे, संघर्षात आहे, आणि तीच भूमिका बाबासाहेबांची ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची पण आहे. आपलं वेगळं राजकारण. आणखीन मग जेव्हा ट्रान्सफर ऑफ पॉवर झालं त्यावेळेस म्हणतात की तुम्ही आमचं करणार काय आहात, हिंदूंना हे दिलं, मुसलमानांना हे दिलं, आमचं काय? म्हणून तो प्रश्न आहे ना, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब ह्यांच्या व्याख्या होतात. 1935चा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट आला, 1935च्या कायद्याने 1931ला पहिल्यांदा जो सेन्सस झाला त्या सेन्ससमध्ये <clears throat> depress class आणखीन ॲबोरिजिन कास्ट ह्यांच्या जी गणना झालेली आहे ती गणना पकडली आणि त्या लोकांचं एक शेड्यूल, एक परिशिष्ट बनवलं आणि जे डिप्रेस क्लासेस होते, जे अस्पृश्य होते, त्यांचं जे शेड्यूल बनलं त्याला शेड्यूल्ड ऑफ कास्ट, जातींचं हे शेड्यूल आहे. आणि जे ॲबोरिजिन ट्राईब्स आहेत त्यांचं जे शेड्यूल बनलं, जे परिशिष्ट बनलं, जी अनुसूची बनली ते शेड्यूल ऑफ ट्राईब्स. म्हणून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती ह्यांचा उल्लेख गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्टमध्ये पहिल्यांदा येतो. तसं राजकारण बाबासाहेब मग नंतर आपला स्वतंत्र मजूर पक्ष सोडून मग नंतर हा घेतात, All India Scheduled Caste Federation बनवतात, कारण की मग आमचं राजकारण स्पष्ट व्हावं त्या भूमिकेतून. आणि मग पुढे जातो. मग जेव्हा राज्यघटना बनली त्यावेळेस आपण 1935च्या कायद्यामधल्या व्याख्या घेतल्या आणि त्यांना बनवलं. म्हणजे अनुसूचित जातीमध्ये कोण, तर ज्यांच्यासोबत सवर्ण लोक अस्पृश्यता पाळतात, बरोबर. आता हे सगळं होत असताना 1975ला जो <clears throat> दाभाडेंनी उल्लेख केला काँग्रेसचं सरकार पंजाबमध्ये होतं. आणखीन लक्षात आलं की हे जे राजकारण 1932 पासून चालू आहे की आम्ही हिंदू नाही आहोत आणि आमचं वेगळं स्वतंत्र राजकारण उभं राहायला पाहिजे, ते फार डोईजड चाललंय. आणि मग हे चालू असताना मग पंजाबमध्ये पहिला प्रयोग करण्यात आला की अनुसूचित जातीला 25% आरक्षण आहे, त्याच्यामधलं 50% आरक्षण हे मजहबी शीख आणि वाल्मिकींना देऊ. म्हणजे इथे तुमचा जो एक राजकारण एकत्र होत होतं त्याच्यामध्ये पहिले तुम्ही फूट पाडली. 1990च्या दरम्यानमध्ये मग आंध्रामध्ये तेच झालं की आपण अ ब क ड हे असं वर्गीकरण करू. आंध्रामध्ये जेव्हा असं झालं त्यावेळेस ह्या आंध्राच्या कायद्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आलं आणि EV Chinnaiah ह्या केसमध्ये 5 सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांचा हा खंडपीठ आहे, ह्यांनी एकमुखाने सांगितलं की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करता येत नाही. आणि त्याचं कारण सांगितलं की शेड्यूल कास्ट ही कॉन्स्टिट्युशनल कॅटेगरी आहे. त्याच्यापूर्वी आलं होतं इंदिरा साहनीचा निर्णय 92 साली. इंदिरा साहनीमध्ये सांगितलं की तुम्हाला OBC other backward क्लासेसमध्ये वर्गीकरण करता येतं. ते म्हणाले तसं तुम्हाला ह्याच्यामध्ये करता येत नाही. त्याचं कारण सांगितलं की ही जी कॅटेगरी आहे ही संविधानाने बनवली, त्याची बनवण्याची एक प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टिंगरिंग, त्याच्यामध्ये तुम्हाला काही हस्तक्षेप करता येत नाही, कारण की करताय कोण? राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट. तुम्हाला टिंगर करता येत नाही, त्याच्यामध्ये काय करता येणार नाही, कॉन्स्टिट्युशनल क्लास आहे. आणि त्यांनी सांगितलं की schedule caste is a homogeneous group. <clears throat> झालं. EV चिन्हयाच्या जजमेंट नंतर मग आंध्र प्रदेशचा कायदा जसा रद्द झाला तसाच ह्याचा जो कायदा होता पंजाबमधला तोही रद्द झाला. पंजाबने पुन्हा 2007 साली नवीन कायदा बनवला, त्याच्यामध्ये पुन्हा असंच केलं. तो हायकोर्टामध्ये गेला, हायकोर्टाने सांगितलं की नाही तुम्हाला करता येणार नाही, चेन्नईमध्ये तसं सांगितलं नाहीये. हरियाणाने तसा कायदा बनवला, तो चॅलेंज झाला. तमिळनाडूमध्ये कायदा झाला, तो चॅलेंज झाला. आणि सुप्रीम कोर्टाने मग नंतर जेव्हा अनेक राज्यांमध्ये अनेक हायकोर्टांमध्ये हे कायदे चॅलेंज व्हायला लागले तेव्हा ते अपीलमध्ये सुप्रीम कोर्टात आले. आणि मग जे पंजाबचा केस सुप्रीम कोर्टामध्ये आली होती ती स्टेट ऑफ पंजाब विरुद्ध देवेंद्र सिंग, या केसमध्ये ती काय होती, अपील होती. आणि अपील पंजाब आणि हरियाणा हायकोर्टच्या एका निर्णयाविरुद्ध होती. पंजाब आणि हरियाणा हायकोर्टने सांगितलं की EV Chinnaiah यांनी सांगितलेलं आहे की अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये वर्गीकरण करता येणार नाही. जर का असं असेल तर तुम्ही करता कसं काय? <clears throat> याला चॅलेंज करून आले. आल्यानंतर ते 3 न्यायाधीशांचं खंडपीठ होतं. 3 न्यायाधीशांच्या खंडपीठावरती एक असा साधा एक नियम आहे की जर का आपल्याहून मोठ्या न्यायाधीशाच्या खंडपीठाने एखादा निर्णय दिला असेल तो आपल्यावरती बंधनकारक आहे, तो तुम्ही नाकारू शकत नाही. ह्यांनी सांगितलं की नाही, पण आम्हाला असं वाटतं की EV Chinnaiah हा बरोबर निर्णय झालेला नाहीये आणि म्हणून मोठ्या खंडपीठाने त्याचा निर्णय करावा म्हणून त्यांनी 5 न्यायाधीशाच्या खंडपीठापुढे ते पाठवलं.
अशोक मिश्रा त्यात होते. ते म्हणाले की आम्हाला असं वाटतं की EV Chinnaiah बरोबर नाही आणि आम्ही पण 5 न्यायाधीश आणि चिन्नय्या पण 5 न्यायाधीशांचा खंडपीठ आहे, म्हणून आम्ही ठरवू शकत नाही, म्हणून त्याच्या मोठ्या खंडपीठापुढे जावं, म्हणून 7 न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे हे मॅटर आलं. <clears throat> आता जे असहमतीचं मत आहे बेला त्रिवेदींचं, त्या असं स्पष्टपणे म्हणतात की जेव्हा आपण असं म्हणतो की मला माझ्याहून जास्त न्यायाधीशांच्या खंडपीठाने दिलेला निर्णय मान्य नाही आहे, तर तुम्ही ठोस कारणं दिले पाहिजेत. कोणतेही ठोस कारण न देता तुम्ही हे मॅटर 5 न्यायाधीशांकडे, त्यांनी 7 न्यायाधीशांकडे गेलेले आहे आणि हे न्यायालयीन वेळ आपण अगदी अपव्यय केलेला आहे त्याचा. हे मी म्हणत नाहीये, असहमतीच्या निवाड्यामध्ये बेला त्रिवेदी स्वतःच म्हणतात. म्हणून हे फक्त 75 साली काँग्रेस करतंय किंवा कुठेतरी तमिळनाडूमध्ये होते असं नाही, तर न्यायाधीशांनी पण त्याच्यामध्ये घोळ केलाय. आता <clears throat> हा जो निवाडा आहे तो निवाडा ज्यांनी लिहिला आहे चंद्रचूड आणि मनोज मित्तल ह्या दोघांनी एक चंद्रचूड यांनी लिहिला आहे, मनोज मित्तल त्यांच्यासोबत आहेत, भूषण गवईंनी वेगळं लिहिलेलं आहे, विक्रमनाथ वेगळं लिहिलं आहे, पंकज मित्तलनी वेगळं लिहिलेलं आहे, मनोज मिश्रा होते ते, सतीशचंद्र शर्मा यांनी वेगळं लिहिलं आहे आणि बेला त्रिवेदी यांनी असहमतीचं मत दिलेलं आहे. मी सगळ्याच लोकांनी काय सांगितलं सांगत नाही, पण आता हा जो मुद्दा आहे की अनुसूचित जाती ह्यांच्यामध्ये वर्गीकरण करू शकतो का, ह्या प्रश्नाला जर का हात घालायचा असेल तर पहिला प्रश्न विचारावा लागेल की अनुसूचित जाती हा एक संघ वर्ग आहे का? जर का तो एक संघ वर्ग असेल तर त्याच्यामध्ये वर्गीकरण करता येत नाही, जर का तो एक संघ वर्ग नसेल तर वर्गीकरण करता येतो. चंद्रचूडांचा हा निवाडा आहे, अशा प्रकारे तो पुढे जातो. <clears throat> मग whether scheduled caste is a homogeneous class, एक संघ वर्ग आहे का? आता त्यांनी सांगितलं की जर का तुम्ही अनुसूचित जातीला दुसऱ्या सवर्णांसोबत जर का तुलना केली तर ते एक संघ वर्ग आहे, कारण की प्रत्येकासोबत अस्पृश्यता पाळली जाते. परंतु अनुसूचित जातीमध्ये जर बघितलं तर तो एक संघ वर्ग नाही, कारण की एक अनुसूचित जात दुसऱ्या जातीसोबत अस्पृश्यता पाळते. आणि त्याचा त्यांनी जो पुरावा दिलाय तो असा दिलाय की रॉबर्ट एफ कॅनेडी आणि नवसर्जन यांनी गुजरातमध्ये एक सर्वे केला होता, हर्ष मंदर आणखी त्यांनी, आणि त्यांनी एक 1500 गावा केलं होतं ज्याच्यामध्ये एक जात दुसऱ्या जातीसोबत अस्पृश्यता पाळते. आणि ते म्हणाले की हा पुरावा आहे की अनुसूचित जातीमध्ये अस्पृश्यता पाळली जाते, म्हणून तो एक संघ वर्ग नाही. जर का तो एक संघ वर्ग नसेल तर त्यांच्यामध्ये वर्गीकरण करता येऊ शकतं का? मग त्याच्यामध्ये बरेच कायद्याचे सूत्र लावले की इंटेलिजिबल डिफरन्स असला पाहिजे. ते मी आधी साधं सांगतो की त्यांनी मुद्दे काय मांडलेले आहेत. तर म्हणजे करता येऊ शकतं जर का तुम्ही असं शोधून काढलं <clears throat> की अनुसूचित जातीचे लोक हे नोकऱ्यांमध्ये त्या जातीचे लोक ॲडिक्वेटली रिप्रेझेंटेड, म्हणजे प्रमाणामध्ये त्यांचं रिप्रेझेंटेशन नाही आहे, तर ते मागास आहेत. आता इथे बघा, ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशनचा उल्लेख पहिल्यांदा येतो अनुच्छेद 16(4 मध्ये. अनुच्छेद 16(4 नोकऱ्यांबद्दलचं आहे आणि असं लिहिलेलं आहे की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व मागास वर्गासाठी राज्य हे आरक्षण नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करू शकते. कोणासाठी? Who are not adequately represented in the services of the state. तो एनेबलिंग प्रोव्हिजन आहे आणि त्या सगळ्या अनुसूचित जातींसाठी आहे. ह्यांनी सांगितलं की आपण तो पॅरामीटर उचलायचा आणि बाकी सगळ्या मग नोकऱ्यांमधल्या असू द्या, शिक्षणामधल्या असू द्या, बाकीच्या तुमच्या स्कीम्समधल्या असू द्या, राजकारणामधल्या, आता त्यांनी त्यात घेतला नाही हात, ह्याच्यामध्ये ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन असेल तर त्यांचं वर्गीकरण करता येऊ शकतं. आणि मग संजयने सांगितल्याप्रमाणे त्यासाठी तुम्हाला एम्पिरिकल डाटा बोलवावा लागेल. ह्याच्यामधली मेक अशी आहे की अनुसूचित जाती या एकसंघ नाही आहेत. का? कारण की ते एक दुसऱ्यासोबत अस्पृश्यता पाळतात. आणि जर का अस्पृश्यता पाळतात तर मग त्यांना तसं वर्गीकरण केलं पाहिजे का? नाही, तसं वर्गीकरण करू नका. वर्गीकरण करण्यासाठी आपण काय करूया की त्यांचं रिप्रेझेंटेशन किती ते ठरवा. हे दोन वेगळे पॅरामीटर तुम्ही लावताय एकाच गोष्टीला समजण्यासाठी. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं की काही अनुसूचित जाती समजा गावकुसा आत राहतात, काही अनुसूचित जाती गावकुसा बाहेर राहतात. त्या गावकुसा आत का राहतात? कारण की त्यांनी गावाशी जुळवून घेतलेलं होतं पहिल्यापासून गावगाड्यामध्ये. आणि गावकुसा बाहेर हे राहतात कारण की त्यांनी गावाशी जुळवून घेतलं नाही गावगाड्यामध्ये. परंतु जे गावकुसा बाहेर राहतात त्यांच्यासोबत गावकुसा आतमध्ये राहणारे अस्पृश्य समजा पाळत असले तरी हे बरोबर नाही की जे बाहेर राहतात त्यांची प्रगती झाली नसेल, त्यांची पण प्रगती झाली असू शकते. मग 70 वर्षामध्ये आरक्षणाचा फायदा कोणी घेतला ते ठरवण्यासाठी ह्या सगळ्या डिव्हिजनची काही गरज नाही. मुळातच एक जात दुसऱ्या जातीला कधीही समान मानत नाही, हे जाती व्यवस्थेचं लक्षण. उच्च मानते किंवा नीच मानते हे जातीचं लक्षण आहे. म्हणजे आमच्या हवामान खात्याच्या कोल्हेबाई पण मराठाबाईला म्हणतं की तू तुझ्या हाताच मी स्वयंपाक खाणार नाही. आता ही अस्पृश्यता पाळणं हा आरक्षणाचा पॅरामीटर होऊ शकतो का ह्याच्यामध्ये? आणि हे जर होऊ शकत असेल तर मग तुम्हाला हे मायक्रो क्लासिफिकेशन खूप करत जावं लागेल. आणि मायक्रो क्लासिफिकेशन करणं हे समतेच्या तत्वाला हरताळ फासण्याचं असतं. It defeats the purpose of equality when you go for micro classification, असं म्हणजे सुप्रीम कोर्टानेच म्हटलेलं आहे. मग मुद्दा हा आला की तुम्ही असं त्यांनी सांगितलं की मग आपण क्लासिफिकेशन करू शकतो. आता क्लासिफिकेशन करत असताना पुढचा भाग, आता तुम्ही सगळेच वरती प्राध्यापक आहेत, खालती प्राध्यापक आहात, तुम्ही सगळेच मुद्दा म्हणाल की सर आता होणार कसं आहे? तर त्याने सांगितलं करायचं असं की समजा पुणे विद्यापीठामध्ये जागा निघाली अनुसूचित जातीच्या डिपार्टमेंटला 4, तर तुम्ही अ ब क ड करा आणि त्यांचं वर्गीकरण करा. आता हे वर्गीकरणामध्ये कोण येणार आहे ह्याचं गणित ठरलं नाही, तुम्ही त्याच्यासाठी एम्पिरिकल डाटा जमा करा. आणि भारतामध्ये एम्पिरिकल डाटा ज्यावेळेस जमा करण्याचा जेव्हा केव्हा आपण सांगतो त्यावेळेस ते आरक्षण कधीच इम्प्लिमेंट होत नाही, कारण की तो डाटा चॅलेंज होतो, तो कोर्टामध्ये जातो. म्हणजे मागील 10-12 वर्ष जागा का भरल्या जात नाहीत? कारण की कोर्टामध्ये ते अडलेले आहेत. आणि ते काय अडलेले आहेत? कारण की एम्पिरिकल डाटा जो आहे तो दररोज चॅलेंज होतो, कोणी घेतलं जातं कोणी घेतलं जात नाही. आता तुम्ही एम्पिरिकल डाटा करा म्हणून का सांगितलंय, हा डाटा समजा आला, त्यांनी केलं. आता समजा की तुम्हाला अ कॅटेगरीसाठी ती जागा ठेवलेली आहे, अ कॅटेगरीचा व्यक्ती भेटला नाही तर तो ब ला द्यायचा का? जर का तुम्ही ब ला देणार असाल तर मग तसंही तुम्ही म्हणता की अ माणसाला प्रिफरन्शियल देत असाल, तो भेटला नाही, पुढच्या वेळेस त्याला कधीच ती जागा भेटणार नाही. आणि तुम्ही ब ला द्यायचं नाही आणि ती रिकामी सोडा म्हटलं तर अनुसूचित जातीमधला दुसरा एक माणूस अवेलेबल होता, पण तुम्ही न देता तुम्ही ती जागा रिकामी सोडताय, म्हणजे त्या माणसाचा संविधानिक अधिकार तुम्ही नाकारताय. अशी एक मोठी पेच निर्माण होणार आहे जेव्हा तुम्ही इम्प्लिमेंटेशनच्या लेवलला जाणार आहात, कारण की इन प्रिन्सिपल तुम्हाला ते करता येणार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट होणार अशी आहे की कोणाला पदरात किती पडणार आहे माहिती नाही, परंतु भांडणं सगळ्यांची व्यवस्थित चालू होणार. कोणाच्या पदरात किती पडेल आणि केव्हा पडेल, म्हणजे आरक्षण ज्या प्रकारे संपत चाललंय त्याच्याबद्दल पण पुन्हा म्हणाल की चाललंय तर मग तुम्ही मागता कशाला, हा मुद्दा पुन्हा येतोच. हां, मग त्या पण कोणाच्या पदरात पडणार नाही. मग हे सगळं झाल्यानंतर बाकीच्या आता दोन गोष्टी दोघं म्हणजे बेला त्रिवेदी म्हणाले की हे चुकीचं आहे, त्याच्यात दोन गोष्टी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की इंदिरा साहनी 9 न्यायाधीशांचं न्याय खंडपीठ आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलंय की अनुसूचित जाती अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करता येत नाही आणि म्हणून तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे, असं बेला त्रिवेदी असहमतीच्या निवाड्यामध्ये म्हणतात. <clears throat> दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला की EV Chinnaiah बरोबर आहे, हा सगळा मुद्दा आहे. अजून जो सर्वात मोठा मुद्दा आला की भूषण गवईंनी सांगितलं की तुम्हाला अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये क्रिमिनल लावायला पाहिजे. त्यांनी सांगितलं की IAS अधिकाऱ्याचा मुलगा असेल आणखीन दुसरा कोणी असेल तर तो एकसारखा नाही ना, म्हणून त्याला क्रिमिनलवरून बाजूला काढा. आता पुन्हा क्रिमिनल ह्याच्यामध्ये लावता येत नाही हा प्रभाग होता. त्याचं कारण असं की त्याचा कॉन्स्टिट्युशनल क्लास त्याच्यामधून ह्या व्यक्तीसाठी नाही तर वर्गाला दिलं तर रिप्रेझेंटेशन आहे आणि त्याच्या प्रकारे व्यक्तीला देणं आणि काढणं असं करता येत नाही. पण ते म्हणाले क्रिमिनल लावा, <clears throat> पण त्याचा एम्पिरिकल डेटा जमा करा, मग क्रिमिनल लावा, त्याचा फॉर्म्युला कोणता असला पाहिजे, ते म्हणजे ओबीसीचा फॉर्म्युला त्यांना लावू नका असं म्हणाले. होणार कसं आहे ते आपल्याला माहिती नाही. परंतु जो संजयने सांगितला मुद्दा तो असा आहे, तुम्हाला मी सगळी स्टोरी सांगितली, ह्याच्यामध्ये अनुसूचित जमातीचे लोक कुठेच नव्हते.
परंतु आपल्याकडे असं हे पडलेलं आहे की अनुसूचित जातीबद्दल व्याख्या करत असताना जमातीबद्दल बोलायचं, म्हणजे SC/ST atrocity act तो जर कायदा वाचला ना तर सगळ्या ज्या ॲट्रॉसिटीच्या व्याख्या आहेत ह्या SC साठीच्या आहेत, STला नाहीच आहेत. <clears throat> म्हणजे साधी गोष्ट बघा की एखादा दलित किंवा आदिवासी व्यक्ती एखादी मूर्ती किंवा एखादा प्रतिमा ही जर का पूज्य मानत असेल आणि त्याला त्याची जर का तोडफोड झाली तर ती ॲट्रॉसिटी होती, ही ॲट्रॉसिटीची व्याख्या, बरोबर आहे. आदिवासी व्यक्ती हा पहाड, जंगल ह्याला पूज्य मानतो आणि तो वेदांताला दिला जातोय. आता तो म्हणतो की ॲट्रॉसिटी होती काही, मग तो नाही, ते व्याख्येमध्ये बसत नाही ना आमच्या. मग ही व्याख्या कोणाला डोळ्यात धरून पकडली आहे? ती अनुसूचित जातीच्या लोकांना डोळ्यात धरून ही व्याख्या बनवलेली आहे. म्हणजे कोणतीही व्याख्या बनवत असताना ॲट्रॉसिटी म्हणजे शेड्यूल ट्राईबची ही SC साठी बोलायचं आणि आपण बोलताना ST बोलून टाकायचं. तसं <clears throat> इथे शेड्यूल कास्टची सगळी चर्चा झाली आणि शेवटी लिहित असताना schedule caste and schedule tribe म्हणायचं. आणि म्हणून ह्यांच्यामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे शेड्यूल ट्राईबमध्ये, आणि इथे पण क्रिमिनल लागला पाहिजे. अहो आमचा मुद्दा असा आहे की आतापर्यंत घुसखोर जास्त आलेत, हा ह्या घुसखोरांना काढा म्हणून भांडतायत पोरं. आता कुठे आलं की इथे तुम्ही त्यांना क्रिमिनल लावा. म्हणजे अनुसूचित जमातीचा पूर्ण वेगळा प्रश्न आहे, तो वेगळा मांडला गेला पाहिजे. परंतु आपल्याला ह्याचं समज नसेल, ते मांडणारे जजेस नसेल, ते मांडणारे वकील नसतील, जर का ज्यांना तुमच्याशी काय घेणं नाही ते तुमची चर्चा करणार असतील तर ती फक्त आध्यात्मिक चर्चा होते, ती वास्तविक चर्चा फिलॉसॉफिकल होऊ शकते. ती खरं म्हणजे भारतामध्ये आध्यात्मिक फिलॉसॉफर एकच म्हणलं जातं म्हणून, परंतु ती मटेरियलिस्टिक तुमच्या प्रश्नाची चर्चा होऊ शकत नाही. आता हा सगळा सांगण्याचा मुद्दा असा आहे की आता वर्गीकरण करणं भाग झालेलं आहे, पण त्यासाठी सरकारने इम्पेरिकल डेटा जमा करावा. इम्पेरिकल डेटा जमा करण्यासाठी सर्वात चांगला भाग आहे सेन्सस. सेन्ससमध्ये ते क्रायटेरियाज बनवावेत. सेन्ससचा डाटा कधी जमा करायचा ह्याच्याबद्दल सरकार अजून स्पष्ट त्यांच्याकडे नाही आहे. बहुधा आता 31चा सेन्सस येईल, कारण की आपण 25मध्ये आहोत. 31चा सेन्सस ते करण्याच्या मागे लागतील आणि तोपर्यंत आता इम्प्लिमेंटेशन कसं होईल हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु राजकारणाला नवीन हे झालं, इलेक्शनच्या पूर्वी मोदीजी गेले, त्यांनी सांगितलं कृष्णा मादिगांमध्ये की आम्ही बघून घेऊ की ते झालं पाहिजे वर्गीकरण. आणखीन मग हे राजकारण वेगळ्या प्रकारे आता एक वेगळं रूप घेतं. आणखीन <clears throat> Babasaheb आंबेडकरांनी ज्या सर्व जातींना एकत्र करून त्यांचा वर्ग बनवला होता त्या वर्गांना पुन्हा जातीमध्ये वाटण्याचं काम या निवाड्याने केलेलं आहे. जो वर्ग झाला होता, कारण की मी पुन्हा पुन्हा सांगतो की तो म्हणायचे की आम्ही सगळे आमचा एक वर्ग येतो, ह्या उपेक्षितांचा वंचितांचा हा वर्ग आहे आमचा, म्हणून शेड्यूल कास्ट फेडरेशन होतं ते. हां, पण त्या वर्गाचं आता पुन्हा तुम्ही जातीमध्ये आणि आता पुन्हा तुम्हाला जातीचे आता हे झेंडे येतील.
प्रतिनिधित्व भेटलं नाही ही गोष्ट नाकारता येत नाही, परंतु वर्गीकरणामुळेच प्रतिनिधित्व भेटणार आहे ह्या प्रश्नाचं आता उत्तर मला वाटतं बाकीच्यांनी द्यावं असा निवाडा आहे. आणि ह्या निवाड्याने अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत. तुम्ही एक बघाल की जे अनुसूचित जातीचे लोक आहेत ते लोक हा निवाड्याला विरोध करतायत. आणखीन जे सो कॉल्ड इगॅलिटेरियन फिलॉसॉफर्स आहेत ते लोक ह्याचं समर्थन करत आहेत, त्यांना काही फरक पडत नाही त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे हा सगळं प्रकरण चाललेलं आहे. धन्यवाद. Thank you.